जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रुमॅक डीपी या पावडरविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. जसे की आपण बऱ्याचदा बघतो की आपल्या गायींमध्ये खुरांमध्ये जखमा होतात, त्याचबरोबर त्यांच्या कुठं डोळ्याला जखम होते, त्याचबरोबर समजा त्यांच्या कुठं सडांना जखम होते. म्हणजे कोणत्याही प्रकारची एव्हाना जखम असो, ती लवकरात लवकर भरून निघत नाही आणि तिथं आपला पशुपालक त्रस्त होतो. तर त्यामध्ये आपण भरपूर प्रकारचे स्प्रे वापरतो, त्याचबरोबर स्प्रेच्या जोडीला जे आपले देशी उपाय आहेत ते करतो. कोण कडू तेल ओततं, कोण भरपूर प्रकारचे मलम लावतो, त्याचबरोबर कोण आयडिनोचा वापर करतं, पण त्यांना पाहिजे असा रिझल्ट मिळत नाही. तर त्यासाठीच मी आजचा व्हिडिओ घेऊन आलेला आहे, कारण की या व्हिडिओमध्ये ज्या पावडरचा आपण माहिती घेतोय तिचं नाव आहे रुमॅक डीपी पावडर. तर याचा वैयक्तिक मी रिझल्ट घेतलेला आहे. तर याचा आपल्याला बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. आपल्या जनावरांमध्ये खुरांच्या जखमा असो, लाळ खुरकतमधल्या जखमा असो, लंपीमधल्या जखमा असो, त्याचबरोबर एव्हाना कुठलाही आजार असो. समजा कधी कधी काय आपल्याला बघायला मिळतं की आपली गाय वेलेली आहे ताजी आणि ती एखाद्या खड्यावरती बसलेली दिसते आणि तिच्या सडाला जखम होते आणि ती जखम जास्तीत जास्त जशी आपण धार काढत जाईल तस तसं आपल्या हाताच्या प्रेशरमुळे ती जखम वाढत जाते, गाय ही पाय उचलते, मग एव्हाना आपली गाय मस्टायटिसला बळी पडते. मग अशामध्ये आपला पशुपालक त्रस्त होतो. तर ह्या सर्व बाबींमध्ये रुमॅक डीपी जर आपण तिथं वापर केला तरी आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. आता हे बघा, हे अशा प्रकारे पावडर आहे. याचा वापर आपण आपल्या जनावरांमध्ये केला तर कसल्याही प्रकारची जखम किमान एक जर 10 ते 15 दिवस आपण कंटिन्युटी ठेवली तर ते सुकवा लवकरात लवकर धरते. तेव्हा आपल्या समजा जनावरांमध्ये मग ते काय होतं, 10 ते 15 दिवस याचा वापर केल्यानंतर ती जखम धपली पकडते आणि लवकरात लवकर वरून भरून येते. म्हणजे तिथं कोणत्याही प्रकारचा बॅक्टेरिया जो झालेला आहे, क्रिएट झालेला आहे किंवा समजा एखाद्या जखमीवर किडे पडलेले आहेत, तरी या पावडरचा नुसता वापर केला तरी आपल्याला तिथे याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. जर माझ्याकडे याचा कुठलाही डेमो अवेलेबल झाला तर तुम्ही लवकरात लवकर तुमच्यापर्यंत अवेलेबल करीन, पण त्याआधी तुम्ही एकदा वापरून बघा. हे काही जास्त कॉस्टिंगमध्ये नाही आहे पावडर. सर्वसाधारण एक डब्बी हे आपल्या जनावरात वापरलं ना एक वेळेला तर आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. तुम्ही कोणत्याही जखमेमध्ये, डोळ्याची जखम असो, शिंग समजात मोडलेला असो, त्याच्यानंतर गायला काय लागलेलं असो, एखाद्या जनावराने एखाद्या जनावराला मारलेला असो, सडाची जखम असो, लंपी स्किन डिसीज मधले असो, खुरांमधले असो, त्याच्यानंतर जे आपल्या शेळ्यांना मावा येतो, कधी कधी तो मावा जास्त विस्तृत होत जातो, शेळ्यांमध्ये जास्त जखमा होतात, तिथं सुद्धा आपण रुमॅक डीपी या पावडरचा वापर करू शकतो. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की मी सांगितलेली माहिती आहे ही तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल आणि याचा रिव्ह्यू म्हणजे याचा वैयक्तिक तुम्ही वापर केल्यानंतर याचा रिव्ह्यू मला द्या की बाबा खरंच या पावडरचा फरक पडला का नाही. तर भेटूया लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ सहित. जय महाराष्ट्र.